मी सचिन सोनवणे, महाबीज, अ, संभाजीनगर. आज आम्ही आलेलो आहोत अ, श्री किशोर काकडे, वागलगाव यांच्याकडे. श्री किशोर काकडे यांनी मागच्या वर्षी अ, महाबीज उत्पादित जैविक उत्पादने, त्याच्यामध्ये Trichoderma, P S B, K M B, Azotobacter, Mahajaivic असे उत्पादने त्यांची त्यांच्या अद्रकीमध्ये वापरली होती आणि एक यशस्वी प्रयोग असा केला होता जो महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांनी त्याला ॲप्रिशिएट केलं किंवा कौतुक केलं. आज त्या शेतकऱ्यांकडे आलो. मागच्या वर्षी त्यांनी जो यशस्वी प्रयोग केला तर त्याचा काय अनुभव आहे त्यांचा आणि यावर्षी परत त्यांनी अद्रक अ, लागवड केलेली आहे आणि अद्रकीमध्ये ते यावर्षी परत Trichoderma, P S B, K M B हे महाबीजचे जैविक उत्पादनं घेत वापरत आहेत. तर त्यांना आपण विचारणार आहोत की त्यांचा यावर्षीचा काय अनुभव आहे आणि मागच्या वर्षी त्यांनी वर्षभर पूर्ण लागवडीपासून काढणीपर्यंत अ, आपल्या जैविक उत्पादनावर त्यांनी अद्रक अ, लागवड केली होती, तर यावर्षी त्यांना काय वाटतं, तर त्याबद्दल आपण विचारणार होतो. काकडे साहेब.
नमस्कार सर, मी किशोर नाना काकडे, माझं गाव वागलगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर मी गेल्या वर्षी एक तीस गुंठ्याच्या आपल्या अद्रक क्षेत्रासाठी आपलं महाबीजचं सुरुवातीला, पण मला एक महिना लेट झालं होतं गेल्या वर्षी. तर अ, सुरुवातीला ट्रायकोडमा, त्याच्यानंतर जीवाणू खते मी सुरुवाती गेल्या वर्षी एक महिना लेटमध्ये करत गेलो. मग यावर्षी मला चांगले रिझल्ट आले गेल्या वर्षी आणि माझा जो ठ- जो शंभर टक्के होणारा खर्च आहे तो फक्त दहा टक्के झाला गेल्या वर्षी. मग मला यावर्षी ते मी सुरुवातीपासून करत गेलो, कारण गेल्या वर्षी तरी एक महिना माझा लेट झाला आणि यावर्षी मी अद्रक ज्या वेळेला लावायची सुरुवातीपासून त्याची ट्रीटमेंट करत गेलो.
लेट झाला होता.
मी सुरुवातीला ट्रायकोडमा दिला अद्रकीला, ज्या वेळेला उगवण शक्ती होत होती. आता हा माझा प्लॉट आहे, आपण बघू शकता प्लॉटची ग्रेनरी वगैरे. आणि सर याच्यात मला असं निदर्शनास आलं, मी जे सुरुवातीला जैविक खतं वापरले, जसं मी गेल्या वर्षी अनुभव घेत गेलो होतो आणि यावर्षी मी त्या अनुभवावर रिपीट करत गेलो, तर मला त्याचा असा फायदा होत गेला की मला आता झाला माझा प्लॉट पंचेचाळीस दिवसाचा आहे, तर मी एक काल फवारणी घेतलेली, काल य- एक ऑगस्ट, तर मला काल फवारणी करायची गरज झाली.
बरोबर.
म्हणजे माझी एक ऑलरेडी एक अं, जी स्प्रे जी करप्यासाठी बॅक्टेरियल करपा वगैरे याच्यासाठी माझा एक स्प्रेची बचत झाली इथेच या जैविक उत्पादनामुळे.
बरोबर. बरोबर.
आता त्याच्यानंतर मला असं निदर्शनास आलं की माझा कुठलाही कोंब घेतला तर त्याचं जे हायटेड अंतर आहे हे एक ही ती स्टंप, मला अद्रक पिकामध्ये कोणताही अद्रक उत्पादक शेतकरी या स्टंपला जास्त महत्व देतो.
बरोबर. हम्म.
तर हे माझे कसे बी स्टंप घेतले तरी इतके हाईटचे माझे स्टंप आहे आणि कोणत्याही स्टंपची जाडी माझी अशीच आहे आता अद्रक पिकामध्ये. तर एक सारखे समान स्टंप निघले. त्याच्यानंतर मला त्याचे करपा वगैरे याचं सगळं नियंत्रण झालं. माझ्या प्लॉटची ग्रेनरी सुद्धा टिकून आहे आणि माझा सु मुळात म्हणजे माझा खर्च लय कमी झाला. मी याला हा प्लॉट आहे साहेब माझा पंचेचाळीस दिवसाचा, मी याला कुठलंही ह्युमिक जे शेतकरी वापरतात, ह्युमिक वगैरे काय जे वापरतात, मी याला कुठलंही एक एम एल एक ग्रॅम सुद्धा मी याला इन इन्सेक्टिसाइड किंवा याला मी घेतलेलं रासायनिक केला नाही हा प्लॉट.
बरोबर. बरोबर.
जो काय माझा प्लॉट आहे हा पूर्ण ऑर्गेनिक आहे आणि हा पूर्ण महाबीजच्याच कृपावर आहे माझा प्लॉट. मी महाबीजच्याला ट्रायकोडमा सुरुवातीला पाच किलो यूज केलेला होता.
धन्यवाद.
याच्यानंतर याला मी पीके यूज केलं महाबीजचं, P S B आणि के एम बी याच्यावरतीच माझ्या प्लॉटची डेव्हलप चालू आहे.
P S B K M.
आणि मी याच्यानंतरही महाजैविकचा वापर करणार आहे प्लॉटमध्ये आता. त्याच्यानंतर थोडंसं थोडं वातावरण थंड झाल्यानंतर आठ नऊ ऑगस्टला जो पाऊस येणार आहे त्यावेळेला ट्रायकोडमा याच्यात वापर करणार आहे मी. तर मला एक मी एक आनंदी आहे आणि मी हॅप्पी आहे, कारण माझं एक मला असं एक यश सापडलंय आपल्या महाबीजमुळे. माझी अद्रक अशी म्हणजे एवढ्या कमी खर्चामध्ये गेल्या वर्षीपासून सुरुवात झाली माझी आणि एकदम मी हॅप्पी आहे.
धन्यवाद सर. तुम्ही खूप यांनी खूप चांगला मेसेज दिला की अ, कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढलं पाहिजे शेतकऱ्यांनी. तर साधारणतः मागच्या वर्षी अ, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी एका एकरसाठी एक लाख रुपये खर्च केला असेल आणि त्यातही अ, अद्रकीचे दर कमी झाल्यामुळे त्यांना ते आर्थिकदृष्ट्या परवडलं नाही. पण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता जर आपण जैविक हा पर्याय जर निवडला आणि महाबीजचे जैविक उत्पादनं वापरले तर ते कमी खर्चामध्ये तुमचं उत्पन्न चांगलं निघू शकतं. आणि अ, सुरुवात त्यांनी दुसरी एक गोष्ट सांगितली की सुरुवातीपासून ते वापरणं आवश्यक आहे. सड लागल्यानंतर उपाययोजना करण्यापेक्षा सड लागू नये म्हणून जर उपाययोजना केली तर ते जास्त अ, फायद्याचं राहील.
एक मागच्या वेळेस माझ्या प्लॉटवरती चार ते पाच वेळेस पुराचं पाणी गेलं होतं आडवं.
हां.
मला त्यावेळेलाच माझा एवढा कॉन्फिडन्स वाढला त्या ट्रायकोडमावरती की माझ्या प्लॉटला अक्षरशः खडा सुद्धा माझा खराब झाला नाही गेल्या वर्षी. त्याच अनुभवातून मी सिद्ध मला तर माझा प्लॉट वाचण्याची शक्यता नव्हती. अक्षरशः प्लॉट गेल्या वर्षी अशी दिवाळीपर्यंतच काही प्लॉट निघून गेले पाण्यामुळे. एक चार पाच वेळेस अतिवृष्टी झाली त्यामुळे.
चालते चालते. आता हे आता हे तुम्ही मागच्या वर्षी महाबीजचे जे बायो प्रोडक्ट आहेत किंवा बायो फर्टिलायझर आहे, बायो पेस्टिसाईड आहे, ट्रायकोडर्मा, तर त्याचा वापर करून तुम्हाला जे अनुभव आलेला आहे, तर आता तुम्ही इतर शेतकरी जे अद्रक उत्पादक शेतकरी आहेत ह्यांना सुरुवातीपासून हे अद्रक पिकावर जे पुढचे रोगराई किंवा काही येऊ नये ह्याच्याबद्दल हे बायो फर्टिलायझर कधीपासून वापर कसा करायचा याबद्दल काय मार्गदर्शन करणार?
सर माय एक महिना गेल्या वर्षी लेट केलं होतं, मी सुरुवातीला सांगितलं, म्हणजे मला थोडं ते माहिती नव्हती त्याविषयी. आणि एक महिना अद्रक लागवड झाला होता माझी आणि अद्रक या स्टेपमध्ये आल्यानंतर मी ते प्रोडक्ट यूज करणं चालू केले होते. तर मला थोडंसं जास्तीचा ट्रायकोडमा डोस द्यावा लागला त्याला.
हां हां
जर हा जर आपण सुरुवातीपासून करत गेलो तर जे येणारी भविष्यात येणारी जी सड वगैरे आपल्या जमिनीमध्ये ऑलरेडीच तेवढ्या बॅक्टेरिया तयार होऊन होईल, ऑलरेडीच तयार होईल. आपण जर सड लागल्यानंतर जर ट्रायकोडमा वगैरे जैविक वापर उत्पादने जर वापरायचा प्रयत्न केला तर ती एकदा जे झालंय त्याच्यावरती नंतर मग ती भरून निघत नाही ती पोकळी. तर सुरुवातीपासून जर केलं तर आपला एकदम प्लॉट सुद्धा डेव्हलप चांगला होतो आणि कमी खर्चात डेव्हलप होतो.
चालेल चालते. तुम्ही हे महाबीजचे जे बायो प्रोडक्ट आहे, बायोपेस्टिसाईड आहे, बायो फर्टिलायझरचा वापर केला आणि तुम्ही तुमचा अनुभव इतर शेतकऱ्यांना बी चांगला शेअर करत, त्याबद्दल मी महाबीज अ, संभाजीनगर च- जिल्ह्यामधले आपण अ, किशोर काकडे यांचं विभागीय कार्यालय जालना, मी मोराळे विभाग व्यवस्थापक अ, जालना अ, तुमचं अभिनंदन करतो व इथून पुढे आपण शेतकऱ्याला असंच चांगलं मार्गदर्शन करावं व शेतकऱ्यांनी आपली त्यांची जी काही अद्रक पीक आहेत ते अ, कमी खर्चामध्ये बायो अ, जैविक उत्पादनं महाबीजचे वापर करून अ, उत्पादन घ्यावं असा मी आपला आग्रह करतो.